कुसळंब तालुका बार्शी येथील तरुणानं चक्री गेमच्या नादात कर्जाचा डोंगर झाल्यानं शुक्रवार दिनांक चोवीस रोजी मध्यरात्रीनंतर आत्महत्या केली. समाधान तुकाराम नन्नवरे वयवर्ष बत्तीस असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. सात वर्षापासून शिवाजीनगर भागात कॉलेज रस्त्यावर डायमंड सलूनचं दुकान समाधान यानं थाटलं होतं. पण या तरुणाला मोबाईलवरील चक्री गेमचं व्यसन लागलं. रात्री उशिरापर्यंत गेम खेळत असे. कधी लाख रुपये तर कधी दोन लाख रुपये जात असत. अनेक मित्रांकडून पैसे घेत असे आणि परतावाही करत असे. पतसंस्था, बँक, खाजगी सावकार यांच्याकडून पैसे घेतले होते. मोठी उलाढाल पाहून ऑनलाईन कंपन्यांनीही त्याला कर्ज दिलं होतं. भाऊबीजेनिमित्त पत्नी, मुलगा माहेरी गेले होते तर बहीण, आई घरी होते. समाधान यानं शुक्रवार दिनांक चोवीस रोजी रात्री नऊ वाजता आई बहीण समवेत जेवण केले, गप्पा मारल्या आणि रात्री साडे अकरा नंतर झोपण्यास दुसऱ्या खोलीत गेला होता. आई सीताबाई ननवरे पहाटे पाचच्या सुमारास पाणी गरम करण्यासाठी स्वयंपाकघरात गेले असता समाधान यानं स्लॅबच्या लोखंडी हुकला गळफास घेतल्याचं दिसून आले. त्यावेळी त्यांनी हंबरडा फोडला. त्याच्या पश्चात आई वडील, तीन बहिणी, पत्नी, तीन वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. एकुलता एक मुलगा होता. कुटुंबानं काय करायचं असा प्रश्न उभा राहिला असून तरुण पिढी मोबाईल गेमच्या व्यसनाधीनतेमुळे आत्महत्येचा मार्ग स्वीकारत आहे.